Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, दोन हजार चोवीस आता आपलं संपलेलं आहे आणि दोन हजार पंचवीसची आपण आता नव्याने सुरुवात करतो आहे. navin varsh, नवीन संकल्प असतात, नवीन स्वप्न असतात, नवीन आठवणी असतात, नवीन आशा असते आपल्याला आपल्या नवीन वर्षाकडून की आपलं हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. नवीन वर्षाकडून आपले काही बरेचसे असे स्वप्न असतात की आपलं हे चो दोन हजार चोवीसमध्ये झालं नाही, पण आपण हे दोन हजार पंचवीसमध्ये नक्की करू, असं बऱ्याच जणांचे वेगवेगळे असतात. तर हे बघा, त्यासोबतच आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये आपण बरेचसे भरपूर अशी सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे भरपूर असे काही चुका देखील आपल्याकडून घडल्या किंवा दोन हजार चोवीसकडून काही चांगल्या गोष्टी देखील झाल्या. तर त्या सगळ्या आता गेलं झालं गेलं ते विसरून आता आपल्याला दोन हजार पंचवीसची ही नव्याने सुरुवात करायची आहे. तर ती दोन हजार पंचवीसची नव्याने सुरुवात कशी करायची, तर हे बघा, दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला छान असा संकल्प करायचा आहे. स आपण सगळे Swami sevekari आहोत आणि Swami seva ही आपलं मुख्य ध्येय ध्येय आहे. हे बघा, स्वामी सेवेमध्ये आपलं आप अजून आपली इम्प्रूव्हमेंट व्हावी, अजून आपली जास्तीत जास्त Swami seva व्हावी याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आणि ते आपल्याला आध्यात्मिक ज्ञान स्वामी सेवेतलं अजून जास्तीत जास्त व्हावं असं आपण दिवसेंदिवस मेहनत करत असतो. पण त्यासोबतच आपल्याला ही हा नवीन वर्षाचा नवीन संकल्प देखील करायचा आहे. तर तोच संकल्प काय करायचा, कसा करायचा हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती मिळेल आणि तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. जरी तरी देखील राहिला तरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे नक्की देईन. तर हे बघा, तर तो संकल्प का कसा करायचा आहे, तर सगळ्यात आपल्याला पूर्णपणे विधिवत आपल्याला संकल्प करायचा असतो. तर तो संकल्प कसा करायचा आहे हे बघा, आपल्या हातावर आपल्याला पाणी घ्यायचं आहे थोडंसं, त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा म्हणजे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तुमच्याकडे फूल असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. ते आपल्याला हातावर घेऊन त्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला हे जो का काही आपण संकल्प करणार आहे ते आपण करायचं आहे. तर तो संकल्प आपलं नाव आपल्याला अगोदर सांगायचं आहे की मी ऐश्वर्या, आपलं जे काही नाव आहे, आपलं गोत्र आपल्याला सांगायचं असतं. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती असेल तर त्या त्याचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आपल्या गोत्राचं. जर तुम्हाला माहीत नाही की आपलं कुठलं गोत्र आहे तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणू शकता.
त्यामध्ये काही हरकत नाही. तर आपल्याला आपलं नाव घ्यायचं आहे, आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा असतो की मी स्वामींचा sevekari या या नावाचा, या गोत्राचा, काश्यप गोत्राचा आहे आणि मी ह्या गोष्टीसाठी माझा हा हा संकल्प करत आहे. आपण जी काही सेवा आता मी तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर ते पा पाणी आपल्याला एका पात्रामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्या हातातलं आणि स्वामींना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे, स्वामींना विनंती करायची आहे, हे स्वामी महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्या. हे स्वामी महाराज, मी जो काही संकल्प केला आहे आता तो माझ्याकडून पूर्ण करून घ्या. पण एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला एक काळजी घ्यायची आहे संकल्प करताना. संकल्प करताना कधीही अखंड मी ही सेवा अखंड करेल अशी चूक करायची नाही. अखंड शब्द हा आपल्याला संकल्पामध्ये वापरायचा नाही. कारण हे बघा, आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला अडी अडचणी येतात, मासिक धर्म येतो, बऱ्याच महिलांना मासिक धर्म येत असतो, सुतक विटाळ येत असतं मध्ये, किंवा आपल्याला कधी इकडे तिकडे जावं लागतं, गावाला जावं लागतं, त्यामुळे अखंड आपली सेवा ही होऊ शकत नाही काही कारणास्तव. त्यामुळे आपल्याला कुठलाही संकल्प करताना हा चुकून असा अखंड शब्द हा आपल्याला मुळीच वापरायचा नाही. तुम्हाला फक्त संकल्प करायचा आहे की स्वामी महाराज मी तुमची ही ही सेवा ही रोज दररोज करणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला तो संकल्प झाला की स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्या. हे बघा, करता करविता सर्व काही आपले स्वामी महाराज आहे. आपण त्यांना जर कळकळीने प्रार्थना केली तर ते आपल्याकडून करून घेतात. हो, पण आपले पण तेवढेच हंड्रेड पर्सेंट आपल्याला द्यावे लागतात, त्यामध्ये काही शंका नाही. तुम्ही जर म्हणत असाल आणि असा कुठलाच व्यक्ती नाही आहे ज्याच्याकडे पाच दहा मिनटं पण नसतील. हे बघा, आपण सोशल मीडियावर जर गेलो ना तर पाच दहा मिनटं कुठे निघून जातात ना हे आपल्याला सुद्धा काही कळत नाही. त्यामुळे हे बघा, आपल्याला जास्त काही द्यायचे नाही, फक्त पाच दहा मिनटं आपल्याला द्यायचे. आणि पाच दहा मिनटं कितीही तुम्ही ऑफिसला जात असाल, जॉबवर असाल तर आपण पाच दहा मिनटं नक्की काढू शकतो. झोपेपर्यंत आपल्या चोवीस तासातले आपण पाच दहा मिनटं हे स्वामी महाराजांना कसेही देऊ शकतो. तर आपल्याला फक्त तेवढे पाच दहा मिनटं द्यायचे आणि फक्त संकल्प करायचाच नाही तर तो पूर्ण पूर्ण देखील आपल्याला करायचा आहे रोज. आणि मग बघा, खरंच अनुभव ही सेवा करून बघा, हा असा संकल्प करून बघा आणि ते संकल्प पूर्ण करून बघा रोज. तुम्ही तुम्हाला खरंच काय अनुभव येतात ना हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर तो संकल्प काय करायचा आहे ते आता आपण बघूया.
तर आपल्याला स्वामी महाराजांना संकल्प करायचा आहे की आप हे बघा, तुम्ही कितीही बिझी असाल, आपले स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला कमीत कमी एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे रोज. तीन अध्याय वाचले रोजचे तर अतिउत्तम, पण तुम्ही कमीत कमी तुमच्याकडे नाहीच आहे वेळ, तुम्हाला ऑफिस आहे, जॉब आहे, इकडे तिकडे जावं लागतं, परत घर आहे, संसार आहे, मुलंबाळ आहे, आपल्या जबाबदाऱ्या तर आपल्याला आहेतच आणि त्या आयुष्यभर आपल्याला राहणारच आहेत. पण आपण स्वामीसाठी जर पाच दहा मिनटं आप आपण काढले तर तेच आपल्याला आहे ना आपल्या आयुष्याचं सोनं करून टाकतील. हे बघा, धावपळ वगैरे ही आपली आयुष्यभर तरी चालणारच आहे, पण फक्त आपण पाच दहा मिनटं, स्वामी काय आपल्याला जास्त वेळ मागत नाही, पण पाच दहा मिनटंच आपण त्यांना अर्थतेने अगदी मनापासून आपण हाक मारली ना तर स्वामी हे आपल्या उ समोर उभे राहतात म्हणजे राहतात, त्यामध्ये काहीही शंका नाही. तर हे बघा, आपल्याला संकल्प फक्त एवढाच करायचा आहे. तुम्हाला जर नित्यसेवेचे तीन अध्याय करणं जर तुमच्याकडून पॉसिबल असेल तर अतिउत्तम आहे, तुम्हाला ते तुम्ही ते कराच मी म्हणेल. पण तुमच्याकडून नाही आहे पॉसिबल ना, तर कमीत कमी आपल्याला संकल्प काय करायचा आहे, मी तुमचा कमीत कमी एक तरी अध्याय रात्री झोपेच्या झोपण्याच्या आत वाचेल. त्याचबरोबर मी तुमचा कमीत कमी एक तरी माळ ही रात्री झोपण्याच्या आत वाच करेल, असा आपल्याला फक्त एवढाच संकल्प करायचा आहे, बाकी काही जास्त नाही. मी तुमची फक्त एक माळ आणि एक अध्याय रात्री झो झोपेच्या आत झोपण्याच्या आत मी करणार आहे, एवढाच आपल्याला स्वयं संकल्प करायचा. मग तुम्ही तो सकाळ, दुपार, संध्याकाळ, स संध्याकाळी सगळे कामं आटपल्यावर, हे बघा ते अध्याय इतके छोटे छोटे आहेत, तुम्हाला सुद्धा स्वतःला माहिती आहे, पण ज्यां जे काही ना navin sevekari आहेत त्यांना माहीत नाही म्हणून सांगते, ते अध्याय इतके छोटे छोटे आहेत ना, तुम्हाला दोन तीन मिनिटसुद्धा नाही वा लागणार. मी पाच मिनटं हे जास्त सांगितले, पण तुम्हाला दोन तीन मिनिट हे सुद्धा लाग इतके सुद्धा लागणार नाही. तर आपल्याला तो एक कमीत कमी एक अध्याय रोजचा आणि एक माळ स्वामी महाराजांची, पण ती माळ आणि तो अध्याय आपल्याला असा वाचायचा आहे, आपल्या सर्व काही जबाबदाऱ्या, आपल्या सगळ्या काही कामं, मुलं बाळं, संसार सगळं काही सोडून आपल्याला तो एक अध्याय आणि एक माळ इतकी मनापासून, ज्यामध्ये फक्त स्वामी आणि आपण राहू, असं आपल्याला ते करायचं आहे. कारण आपण फक्त पाच मिनिट पाच दहा मिनिटाची सेवा करतोय, तर ती अगदी करा, पण अगदी मनापासून करा, जी स्वामींपर्यंत ही पोहोचली गेलीच पाहिजे अशी आपल्याला ती करायची. नाही तर माझे हे कामं राहिले आणि माझे माझा मुलगा उठेल आणि माझा मुला मुलगा आता उठतोय, असं होतंय तसं होतंय, किंवा मला स्वयंपाक करायचा आहे, माझे हे काम राहिले ते काम राहिलेत, हे सर्व काही सोडून आपल्याला फक्त या दोन गोष्टी करायच्या आहेत. या दोन गोष्टींचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्या गोष्टी आपल्याला या पूर्ण करायच्या म्हणजे करायच्या आहे. तुम्ही मासिक धर्म, सुतक, विटाळ तितके दिवस तुम्हाला हे सोडून द्यायचे आहेत. तुम्ही परत पुन्हा ते करायचं आहे, प पुन्हा तुमच्या सेवेला लागायचं आहे. संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो, नेहमी नेहमी करायचा नसतो. पहिल्याच दिवशी फक्त करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर काम करायचं आहे फक्त. पण हे बघा, आणि स्वामी महाराजांची ह्या अकरा माळी तुमच्याकडून जर होत असतील तर अतिउत्तम, खूपच चांगला आहे. पण कमीत कमी एकतरी माळ ही क स्वामी महाराजांची आपल्याला करायची आहे दिवसभरातून. आणि एक माळ करायला देखील काही वेळ लागत नाही, पाच मिनिटाची एक माळ असते फक्त, त्यामुळे ती देखील आपल्याकडून सहज शक्य आहे करणं. म्हणून आपल्याला हे तीन अध्याय जमलं तर तीन अध्याय आणि अकरा माळी करायचे आहे. पण तुमच्याकडून नाही होत तर कमीत कमी एक अध्याय आणि एक माळ करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि ते आपल्याला रोज करायचं म्हणजे करायचंच आहे. त्यामध्ये आता मला आज मला खूपच थकली किंवा मग मला खूपच जीवावर आलं, कंटाळा आला, मग आता जाऊ द्या आपण उद्या करू, असं नाही. हे बघा, मग ते तुम्हाला करायचं म्हणजे करायचंच आहे, कारण तुम्ही संकल्प करताय. तुमचं मासिक धर्म सुतक विटाळ आलं तर ते स्वामी महाराजांना सुद्धा माहिती आहे, स्वामी महाराज सुद्धा ते समजू शकता. पण तुम्ही जर नॉर्मल आहात तर तुम्हाला ही सेवा करायची म्हणजे करायचीच आहे, त्याशिवाय मग झोपायचं नाही. आणि ही सेवा करायला खरंच सांगते अगदी पाच मिनिटसुद्धा तुम्हाला लागणार नाही. म्हणून पण ते तीच सेवा तुमचं आयुष्याचं सोनं करून जाईल हे मी नक्की सांगते. म्हणून ती सेवा आपल्याला करायची आहे. आणि एकच माळ करा, तुमच्याकडून नाही अकरा माळी शक्य, अकरा माळी शक्य झाल्या तर त्या आपल्याला करायच्याच आहेत, पण कमीत कमी एक तरी माळ ही करण्याचा प्रयत्न करा. कारण एक माळ जी एक माळ असते पहिली ती आपल्या गुरूंची असते, म्हणजे ती आपल्या स्वामी महाराजांची असते, म्हणून ती एक माळ आपल्याला करायची आहे. बाकीच्या ज्या माळी आहेत ते आपले काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ यांसाठी असतात. आणि जी काही शेवटची माळ असते ती आपली स्वतःची असते, आपली शेवट आपली जी काही अकरावी माळ असते ती आपली स्वतःसाठी असते. त्यामुळे आपण जमलं तर अकरा माळी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, पण नाही जमलं तर कमीत कमी एक माळ करण्याचा प्रयत्न करा. मासिक धर्म सुतक विटाळ जरी असला तरी तुम्ही नामस्मरण हे करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, नामस्मरण करण्याला कुठलीही जागा, स्वामी महाराजांनी असं म्हटलेलं नाही की तू तू माझ्यासमोरच बसून नामस्मरण कर.
तुम्ही कुठेही चालता चालताना, बोलताना, फिरताना, उठताना, बसताना, तुम्ही तुमच्या घरातले कामं करत आहात, तुमच्या ऑफिसमध्ये कामं करत आहात, तरी तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण हे नक्की करू शकता. स्वामी महाराजांनी तुम्हाला हे कुठेही सांगितलं नाही तू माझं नामस्मरण इथे करायचं नाही, तिथे करायचं नाही. स्वामी महाराजांचं नामस्मरण हे कुठेही कुठल्याही जागी आपण करू शकतो. चालताना, बोलताना, उठता फिरताना, बाहेर जाताना, कुठे आपण फिरायला चाललो आहे तेव्हा देखील, किंवा आपण असे कामावरून बसलोय किंवा कामं आवरताना सुद्धा एका हा आपण हाताने कामं आवरायची असतात आपल्याला, त्याच्यासाठी काही तोंड लागत नाही, पण आपल्या मनामध्ये आपण नामस्मरण हे नक्की करू शकतो. तर आपण नामस्मरण या प्रकारे आपण करू शकता. हे बघा, असं नामस्मरण केल्याने तुमच्या एक काय अकरा काय अकरा हजार जरी माळी झाल्या ना तरी तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही. आपण कामं करता करता जर स्वामींचं नामस्मरण करत असू तर, पण त्या नामस्मरण हे स्वामींपर्यंत हे पोचतं नक्की, कारण आपल्या अंतरंगात, आपल्या अंतर्मनात हे स्वामी हे नक्की वसलेले असतात कुठे ना कुठे. तर अशी छोटीशी सेवा ही मला तुम्हाला सांगायची होती आणि संकल्प करून ही सेवा करा, म्हणजे आपल्याला त्याचं फळ हे नक्की मिळतं आणि लवकरात लवकर मिळत असतं. पण ही छोटीशी अशी सेवा सेवा आहे, तुम्हाला जर अजून सेवा याच्यामध्ये ॲड करायची असेल, जर तुम्ही अख-, स्वामी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय मी कमीत कमी गुरुवारी वाचण्याचा प्रयत्न करा. नाही तुम्हाला रोज रोज वाचणं होत, पण गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय हा तुम्ही कमीत कमी गुरुवारी तरी वाचण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम झालं ते तुम्ही कमीत कमी नाही रोज वाचणं होत ना, कमीत कमी मी आठवड्यातून एक दिवस देईल. मग तुम्ही तुम्हाला रविवारी सुट्टी असेल तर तुम्ही रविवारी करू शकता, किंवा गुरुवारी गुरुवारी आपल्या गुरूंचाच वार आहे, गुरुवारी केला तर अतिउत्तम, पण तुम्ही सुट्टीच्या दिवशी तरी कमीत कमी या गोष्टी करू शकता. तर तुम्हाला जमत असेल तर, जर जमत असेल तर तुम्ही सुट्टीच्या दिवशी आपल्या रविवारी वगैरे केलं तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. हे बघा, स-, सेवेसाठी कुठल्याही सोवळ्या ओवळ्याची गरज नसते, कुठल्याही सोवळा ओवळा किंवा वार तिथी बघण्याची गरज नसते. ती कधीही केली, कुठेही केली ना तरी ती स्वामी महाराजांपर्यंत आपली पोचते आणि आपल्याला त्याचं फळ हे मिळतं म्हणजे मिळतं. आपली कुठलीही सेवा कधीही वाया जात नाही, आपल्याला प्रत्येक सेवेचा आपल्या फळ मिळत असतं. आणि संकल्प करताना असाच देखील संकल्प करा की मी या दोन हजार पंचवीसमध्ये नाही जास्त ना तर कमीत कमी एखादा तरी Swami sevekari घडवण्याचा मी प्रयत्न करेन, एखादा तरी Swami sevekari मी घडवेल, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. मग तो कोणीही असो, आपला शेजारचा असो किंवा आपले आत्या, मामा, काका, काकू कोणीही असो, पण आपल्याला एखादाच तरी Swami sevekari ज्याला खरंच स्वामी सेवेची गरज आहे त्या असा मी Swami sevekari घडवण्याचा प्रयत्न करेन, असा असा सुद्धा संकल्प करा. त्यातून आपलं हे बघा, मी म्हणत नाहीये की तुम तुम्हाला खूपच जास्त मिळणार आहेत किंवा तुम्ही खूपच करोडपती होऊन जाल किंवा लखपती होऊन जाल, तुम्हाला खूपच भरभरून मिळेल, पण तुमचं काही वाईट तर होणार नाही आहे ना या सेवेतून. असं केल्याने झालं तर उलट चांगलं होईल, आणि चांगलं म्हणजे काय, चांगलं अति चांगलं होईल झालं तर. त्यामुळे कमीत कमी या गोष्टी तरी करण्याचा प्रयत्न करा. तर अशी छोटीशी माहिती जी अतिशय महत्त्वाची होती अशी मला तुम्हाला द्यायची होती. त्याचप्रमाणे मी आपल्या स्वामी महाराजांची अक्कलकोटचं तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल तर मी स्वामी महाराजांचं रोजचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये मी पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामी महाराजांचा संदेश देखील पोस्ट करते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.